सोनी येथे शेतकरी पिता-पुत्राची आत्महत्या, नेमके कारण अद्याप गुलदस्त्यात. सोनी भोसे रस्त्यावरील शेतात एका शेतकरी पितापुत्राने कीटकनाशक प्राशन करून जीवन संपवल्याची धक्कादायक घटना आज शुक्रवारी उघडकीस आली. या घटनेने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे. मृतांमध्ये गणेश हिंदूराव कांबळे वय बावन्न आणि त्यांचा मुलगा इंद्रजित गणेश कांबळे वय तेवीस यांचा समावेश आहे. आज पहाटे गणेश कांबळे हे नेहमीप्रमाणे आपल्या शेताकडे गेले होते. काही वेळातच शेतात ते बेशुद्ध अवस्थेत पडलेले दिसल्याने इतर शेतकऱ्यांनी तातडीने त्यांच्या कुटुंबियांना माहिती दिली. गावातील रुग्णवाहिका घेऊन मुलगा इंद्रजित व नातेवाईक घटनास्थळी पोहोचले. त्यांनी गणेश कांबळे यांना रुग्णवाहिकेत टाकत असताना अचानक इंद्रजितनेही मागे जाऊन कीटकनाशक प्राशन केले. या धक्कादायक प्रकारामुळे उपस्थित सर्वांचीच धांदल उडाली. पिता-पुत्रांना तातडीने मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक अजित सीद यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. विशेष म्हणजे इंद्रजित कांबळे यांचा अवघ्या महिनाभरापूर्वी विवाह झाला होता. तरीही वडील आणि नवविवाहित पुत्राने असा टोकाचा निर्णय का घेतला याचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करत आहे.